नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घरी पालक कसं उगवू शकता. खूप सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. अजून याचे केअर टिप्स पण सांगितले आहे की झाडाची काळजी कशी घ्यायची, अजून हे कोणत्या महिन्यात वगैरे उगवायला पाहिजे, पूर्ण डिटेलमध्ये सांगितलं आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. आता सगळ्यात पहिले मित्रांनो हा सीडचा पॉईंट येऊन जातो. हायब्रिड सीड जे मिळतात ॲग्रिकल्चर शॉपमध्ये ते पण आपण याला उगवायला घेऊ शकता, किंवा असे पॅकेट्समध्ये पण आपल्याला जे बिया असतात ते मिळ मिळ मिळून जातात, तर अशा पण बिया आपण घेऊ शकतात. अशा जे बिया असतील पाक पाकिटच्या ते तुम्हाला सहा ते आठ तास पाण्यात सोक करायला ठेवून द्यायचे आहे. मी जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला बिया दाखवल्या तशा समजा तुम्ही हा हायब्रिडवाल्या घेतल्या असतील ज्या पॅकेटमध्ये येतात, तर त्या हायब्रिडवाले पहिलेच खूप चांगले बिया असतात, तर ते डायरेक्टली आपण लावू शकतो. माती याच्यासाठी कशी तयार करायची असते, तुम्हाला चाळीस टक्के आपली जी काळी माती असते ती घ्यायची आहे, तीस टक्के कोणते कंपोस्ट घ्यायचं आहे. कंपोस्टवर मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर त्या व्हिडिओजला नक्की पाहाल. घरी कंपोस्ट कसं तयार करायचं डिटेलमध्ये सांगितलं आहे, अजून शेणखत पण कसं तयार करायचं ते पण डिटेलमध्ये सांगितलं आहे, तर ते व्हिडिओ पण नक्की पहा तुम्ही चॅनलवर जाऊन. तर सगळ्यात पहिले चाळीस टक्के तुम्हाला माती घेऊन घ्यायची आहे, तीस टक्के आपलं कंपोस्ट घ्यायचं आहे, वीस टक्के तुम्हाला जी रेती असते ती घ्यायची आहे. अजून मित्रांनो दहा टक्के तुम्हाला जे शेणखत आहे ते घ्यायचं आहे आणि थोडीशी हळदी याच्यात टाकून द्याल. तर हे आपलं झालं मातीचं. आता बिया कशा पेरायच्या असतात हे तुम्हाला अशा नॉर्मली थोड्या दूर दूर टाकायच्या. मी जवळ याच्यासाठी टाकल्या आहे, माझे खूप जुन्या बिया होत्या म्हणून, याच्यात जर्मिनेशन रेट कमी आहे म्हणून मी जवळ टाकल्या. पण जसं तुम्ही नवीन बिया घ्याल तर ते थोडंसं गॅपनी टाकाल, अजून कमीच बिया तुम्हाला या कुंडीमध्ये टाकायचं आहे. आणि जी पण कुंडी घ्याल आपण सहा ते आठ इंचीची, त्याच्यामध्ये डेप्थ असली पाहिजे, अजूनही अशी फैलणारी असली पाहिजे कुंडी, अशी घेऊ शकता. किंवा जे ग्लो ग्रो बॅग्स असतात प्लास्टिकचे आपण ते पण घेऊ शकता. असं घ्यायचं आहे. अजून जी मी आता छिद्राची बॉटल दाखवली तशाच प्रकारे तुम्हाला पाणी टाकायचं आहे. यानी काय होणार, तुमचे बिया इकडे तिकडे नाही होतील, त्यांची पोझिशन फिक्स राहील आणि ते चांगल्याने उगू शकणार. तशाच प्रकारे तुम्हाला त्या छिद्राच्याच बाटलीने पाणी टाकायचं आहे झाडाला. आता मित्रांनो उन्हाबद्दल आपण पाहून घेऊ. तर ऊन याला सहा ते आठ तासाचं मिळायला पाहिजे. हे पाहू शकता तुम्ही, मी कुंडीत उगवून ठेवली आहे, खूप चांगली पालक झाली आहे. याच्यावरही नक्की आता पुढचा व्हिडिओ हार्वेस्टचा येईल, थोड्याच दिवसात मी त्या हार्वेस्टचा व्हिडिओ टाकून देईल. खूप चांगली पालक उगते, बघू शकता आपण पंचवीस दिवसातच ही किती मोठी झालेली आहे. तशाच प्रकारे ही पालक उगवू शकता आपण पण. जे मागे मी सहा ते आठ तासाचं म्हटलं ते सीडचं सोकिंगचं टाईम होतं, ते मी चुकून ते सनलाईटचं म्हणून दिलं, पण जे ऊन आहे याला सनलाईट मिळाली पाहिजे, ती चार ते पाच तासाची मिळाली तरी चालेल. याला अजून एक्स्ट्रा खतांमध्ये तुम्ही दहा पंधरा दिवसांनी जी कंपोस्ट आहे ते टाकू शकता, किंवा तुम्ही झाईम फर्टिलायझर आणि ॲप्सिन सॉल्ट टाकू शकता, फार छान असते झाडासाठी. याच्यावरही डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, आता व्हिडिओ जेव्हा संपायला येईल त्याच्या एंड स्क्रीनवर येऊन जाईल, त्याला क्लिक करून नक्की पहा.
त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं आहे की खतं कोणते कोणते तुम्हाला वापरायचे आणि हे फुल ऑर्गॅनिक खत आहे. यानी भाज्याचे झाडं खूप चांगले होतात, फळांचे पण होतात आणि फुलांचीही झाडं होतात. तर ते मल्टी म्हणजे पर्पज खत म्हणू शकता. तर त्याही व्हिडिओला नक्की पहा, जेणे तुमचे झाडं खूप चांगले राहतील. आता पुढचा पॉईंट आहे की हे ऑक्टोबर ते फेब्रुवारी बेस्ट सीझन आहे याला ग्रो करण्याचं. जुलै ते सप्टेंबरमध्ये ग्रो करू शकतात, मार्च आणि मेमध्ये अवॉइड करायला पाहिजे. समजा पालकाचे पानं पिवळे होत असतील याचा अर्थ आहे की पाणी खूप जास्त होऊन राहिलं आहे, अजून ड्रेनेज सिस्टम जे आहे ते बरोबर नाही आहे, तर खालचे जे छिद्र आहे कुंडीचे चांगल्याने करून घ्या. एका आठवड्यातनं किंवा दोन आठवड्यातनं तुम्हाला नीम ऑइलच्या याच्यावर स्प्रे करायचा आहे. ॲज अ पेस्टिसाईड काम करेल, अजून झाडावरचे किडे मारून देईल. पंचवीस ते तीस दिवसात उगून जाईल पालक, अजून तुम्ही त्याला हार्वेस्ट करू शकता. तीन ते चार वेळा तुम्ही याचा हार्वेस्ट घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला पालक आपल्या घरच्या घरी उगवायचा आहे, अजून त्याची अशी काळजी घ्यायची आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. अजून मित्रांनो हे व्हॉट्सअपवर तुमच्या सगळ्या इकडे शेअर पण नक्की करा व्हिडिओला. अजून मित्रांनो माझा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याला आपण जॉईन करू शकता झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी. त्याची लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल, त्या लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे आहे त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर मला विचारू शकता. व्हॉट्सअपचा ग्रुप नक्की जॉईन करा. धन्यवाद.